रसिक प्रेक्षक बांधवांचे Lekhani Shashtra न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. रावेर तालुक्यातील ग्रामपंचायत निंबोल येथे ग्रामस्थांच्या ठरावाचे उल्लंघन, याकडे ग्रामपंचायत प्रशासनाचे अतिदुर्लक्ष. रावेर तालुक्यातील निंबोल या गावात पहिली ग्रामसभा ही दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस या रोजी घेण्यात आली होती, परंतु कोरम अभावी ही ग्रामसभा तहकूब करण्यात आली. नंतर पुढील ग्रामसभा दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली. या ग्रामसभेत पुढील विषय घेण्यात आले होते. बऱ्याच वर्षापासून घरपट्टी, पाणीपट्टी न भरणारे थकीत कर्जदार यांचे नावासहित बाहेर फलक बोर्डावर लावावी. तसेच जिल्हा परिषद marathi शाळेतील मुलांची पटसंख्या वाढविण्यासाठी इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांची घरपट्टी व पाणीपट्टी ही माफ करण्यात यावी, असा ठराव निंबोलमधील ग्रामपंचायत ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये मंजूर करण्यात आला. परंतु marathi मुलांची शाळा भरून दोन महिने उलटून गेले तरीसुद्धा ठरावाची अद्यापही अंमलबजावणी झालेली दिसत नाही. तसेच गाव पातळीवरच्या ठरावाच्या अंमलबजावणीचा पूर्ण अधिकार शासनाने ग्रामपंचायतला दिला आहे, परंतु या उलट ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये महत्त्वाच्या ठरावाची अंमलबजावणी होत नसेल तर ग्रामसभेला महत्त्व काय, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. ग्रामसभेतील रखडलेले प्रश्न ग्रामपंचायतने त्वरित सोडवावे असे नागरिकांकडून बोलल्या जात आहे. बघत रहा Lekhani Shashtra news. Raver तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोडी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान, जय महाराष्ट्र.